विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आपण शोभा बोंद्रे यांचा वहिनींचा सुसाट सल्ला हा आपण एक भाग अनुभवणार आहोत. आता वहिनींचा सुसाट सल्ला म्हणजे नेमकं काय, कोणता सल्ला आहे आणि हा कोणाला दिलेला आहे, शोभा बोंद्रे यांना नेमकं काय सांगायचं आहे, ते काय सांगू पाहतायत, या सगळ्याविषयीचं विश्लेषण आपण या पाठाच्या माध्यमातून बघूयात. त्याआधी थोडक्यात परिचय आणि मग आपण आपल्या नेहमीच्या प्रश्नांकडे वळूयात. आता सुसाट सल्ला, मुळात वहिनींचा सुसाट सल्ला यामध्ये एक बोलतात ना जोरकस आहे, यामध्ये एक एक सामर्थ्यवान भावना आहे. मग ही कोणी कोणाला दिलेली आहे, तर अर्थात ज्या नीलांजना बाई ज्या होत्या या पाठामध्ये ज्या समाविष्ट आहेत, या बाईंनी प्रत्येक स्त्री वर्गाला एक वेगळा दाखला दिलाय, एक वेगळी भाव काय बोलतात स्त्रियांविषयीचा एक प्रत्येक स्त्रीने सक्षम होण्यासाठीचं केलेलं आवाहन किंबहुना उपदेश या पाठाच्या माध्यमातून केला आहे. आता शोभा बोंद्रे या ज्या लेखिका आहेत यांनी या पाठाची जी एक रचना आहे ती विनोदी अंगाची एक हलकी फुलकी कथा या आशयाने त्यांनी ठेवली आहे. कारण हा पाठ जरी एक सल्ला असला तरी त्यामध्ये एक नर्म विनोदी शैली पाठाची, त्यामुळे लेखिकेचं शोभा बोंद्रे यांचं आगळं वेगळं कौशल्य मानावं लागेल आपल्याला. हे उलटसुलट घटना, माणसांच्या वागण्यातील विरोधाभास आणि गमतीशीर व्यक्तिचित्रणे या सगळ्याचंच एक काय म्हणतात त्याचा समावेश या पाठाच्या माध्यमात लेखिका शोभा बोंद्रे यांनी दिला आहे. आता घटना कशाही आहेत, घटनांचा क्रम नाही यामध्ये. माणसांच्या वागण्यातील विरोधाभास, माणसं का अशी वागतात, का असं होतं घडतं, विशेषतः महिलांच्या बाबतीत, स्त्रियांच्या बाबतीत असं का घडतं याविषयीचा एक प्रश्न, कळकळीचा प्रश्न, किंबहुना जो आजचा जो वास्तविक प्रश्न आहे खरेपणाचा, तो प्रश्न त्यांनी या पाठाच्या माध्यमातून उद्भवलाय, त्यांना प्र प्रकट झालाय, किंबहुना त्यांनी एक उभा टाकलेला प्रश्न त्यांच्या समोरचा. गमतीशीर व्यक्तिचित्रणे या पाठामध्ये काही जे असे घटना आहेत त्या थोड्या गमतीशीर आहेत, विनोदी आहेत, त्यामुळे थोडं वाचताना अगदी असं फार काही सल्ला म्हणजे उपदेशात्मक किंबहुना सल्लात्मक असं काहीतरी असेल असं बिलकुल नाही आहे, तर एक हलकी फुलकी एक र रंजक कथा आहे, त्यामुळे गमतीशीर व्यक्तिचित्रणे या पाठामध्ये आलेली आहेत. यानंतर एक त्यांनी संदेश म्हणजे पाठाचा जर काही आशय काय असेल महत्त्वाचा तर तो हा आहे, स्त्रीचे समाजातील मानाचे स्थान, सन्मा समान हक्क आणि स्वतःला सिद्ध करून स्वतःचे महत्त्व समाजाला पटवून देणे एक प्रकारे जरी कितीही जरी म्हटलं म्हणजे आपण सल्ला, आता मगाशी मी म्हटलं की सल्ला नक्की कोण कोणाला देत आहे, तर ते निलांजनाबाई जे आहेत त्यांनी समग्र स्त्री वर्गाला दिलेला हा एक सल्ला आहे, हा उपदेश आहे. आणि एक प्रकारे स्वतःचं महत्त्व, स्त्री म्हणून समाजामधलं असणारं स्थान हे त्यांनी जपलेलं आहे आणि स्वतःला कशा प्रकारे सिद्ध करायचं, आपण स्त्री आहोत हे निलांजनाबाईंनी कशा प्रकारे समू संपूर्ण स्त्री वर्गाला त्यांनी एक उपदेश केलेला आहे, जे आवाहन केलेलं आहे आणि स्वतःची जी सिद्धता आहे ती सिद्धता त्यांनी या पाठाच्या माध्यमातून प्रकट केली आहे, प्रकर्षाने जाणवून दिसते ती. आता एक प्रकारे स्वमतामधले जे प्रश्न आपले जे असणार आहेत ते सुद्धा तीन जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तेच मी या ठिकाणी घेतलेत आणि यातला कुठलाही प्रश्न विचारला जातो त्यापैकी स्वमतातला जो पहिला प्रश्न आहे तो आपण बघूयात इथे. सल्ला मागवण्यासाठी मागण्यासाठी मांडलेल्या समस्यांविषयी तुमचे मत लिहा. आता सल्ला नेमका हा कोणाचा सल्ला आहे काय, तर शिवाजी पार्क येथे शि-, शिवाजी मंदिर या ठिकाणी एक असं कार्यक्रम भरला आहे आणि या कार्यक्रमामध्ये अ, काही महिलांची सभा आहे किंबहुना महिलांचं असं एक काही चर्चासत्र भरलं आहे. तर चर्चासत्रामध्ये निलांजनाबाईंसमोर असे काही महिलांच्या समस्या मांडल्या गेल्या तिथे. त्या समस्या अशा होत्या की सगळीच घरातली सगळीच कामं ही आम्हालाच करावी लागतात, घरातलं प्रत्येक काम आणि कामाची जबाबदारी ही आम्हालाच पडत असते. यामध्ये म्हणजे खरकट्यापासून भांडी भांडी कुंडींपासून जेवण बनवण्यापासून हे सगळ्याचाच जो रहाटगाडा असतो हे आम्ही स्त्रिया करत असतो. बरं, कार्यालयीन ठिकाणी गेल्यावरती पण तिकडे आमची छेडछाड होते, आम्हाला पुरुष म्हणजे एक शोषण, आपण जे एक्सप्लॉयटेशन बोलतो स्त्रियांचं, स्त्रियांचं शोषण होतं, ही पण एके ठिकाणी भीती असते. सासूचा छळ होतो, म्हणजे सासू आमचा छळ करते असं पण काही ठिकाणी त्यांनी असं समस्या मांडलेल्या आहेत. मुलींनी शिकायचं का नाही शिकायचं हा पण एक प्रश्न आहे आजच्या घडीचा, ही पण एक समस्या आहे शिक्षणाविषयीची. म्हणजे प्रत्येक गोष्टीतनं त्यांनी स्वतःविषयीचा वेगळा भाव, स्वतःविषयीची एक जी आस्था आहे, चिंता आहे स्त्री मनाबद्दलची, ही यातनं प्रकट केली आहे. प्रत्येक कामाची जबाबदारी जर प्रत्येक स्त्रीलाच पडत असेल तर हा भेदभाव का, हा मतभेद का, स्त्री आणि पुरुष हे दोन वेगवेगळे अंग का आहेत समाजाचे, जे काम स्त्री करते ते पुरुष का नाही करत, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न या सभेच्या माध्यमातून, या चर्चासत्राच्या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून काही महिलांनी उपस्थित केले. तेव्हा मात्र सल्ला मागण्यासाठी मांडलेल्या समस्यांविषयीचं तुमचं मत काय, तुमचं मत लिहायचं आहे. त्यामुळे गरजेचं नाही आहे की कोणी कोणाचं मत काय असेल, तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही सहज तुमच्या साध्या सोप्या सरळ शैलीमध्ये शब्दरचनेमध्ये तुम्ही लिहू शकता.
आता समस्यांविषयी आपण बोललो, कोणत्या कोणत्या समस्या होत्या, त्यांनी काय काय मांडलं. मग ते जेवणाची समस्या असेल, आम्हाला वेळच नाही मिळत या सगळ्या कामाच्या रहाटगाळ्यातनं, सगळं जे करायचं ते आम्हीच करायचं, कोणी पाहुणे आले तर ते आम्हा आमची जबाबदारी आम्हीच बघायचं, हे सगळे असे काही समस्या आपण बघितलं. आत्ता मात्र तुमचं मत म्हणजे पहिल्या परिच्छेदामध्ये आपण काही जे महत्त्वाचे जे समस्या होत्या त्यांच्यावरती आपण प्रकाश टाकला. दुसऱ्या पॅरेग्राफमध्ये आपलं मत काय हे मांडताना तुम्हाला असं लिहायचं आहे की प्रत्येक घरामध्ये स्त्री आणि पुरुष हे दोन्ही अंग समानतेच्या अंगावरती, समानतेच्या रुळावरतीच असली पाहिजेत. कोणा एकाचं काम हे कोणा एकाचं नसतं, प्रत्येक कामं ही दोघांची असतात. मग ते स्त्रीचं काम असू दे किंबहुना पुरुषाचं काम असू दे, प्रत्येक स्त्रीचं काम हे त्या पुरुषाचं सुद्धा असलंच पाहिजे. मग ते भांडी कुंडीचं असेल, कपडे धुण्याचं असेल किंबहुना आणखी कोणतं काम असेल. त्यामुळे हा भेदभाव नाही पाहिजे. ही जी दरी आहे स्त्री पुरुष गटातली, ही दरी कुठेतरी तुटली पाहिजे, थांबली पाहिजे आणि जेणेकरून दोन टोकं ही एक एकच असली पाहिजेत. आणि समानता म्हणजे आपण जे स्त्री पुरुष समानतेचं जे आश्वासक चित्र आपण जे बघतो, ही जी आश्वासकता जी आहे ही आश्वासकता या ठिकाणी प्रतिबिंबित करणं या अशा छोट्या छोट्या गोष्टीतनं हे या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं वाटतं. यानंतरचा पुढचा मुद्दा म्हणजेच पाहुणे येतात किंबहुना कोणी येतं, सासू आणि सून हा जो मुद्दा असेल, प्रत्येक सासरी आलेल्या सुनेला आपल्या मुलीसारखं वागवणं हे त्या सासूचं कर्तव्य असतं. त्यामुळे ही ही एक समस्या जी आहे म्हणजे आमचा छळ होतो सासूचा किंबहुना घरगुती हिंसाचार, आपण जे डोमेस्टिक व्हायलन्स जे आपण बोलतो, हे पण कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. आणि यासाठी प्रत्येक सासूला आपली जी सून आहे ती आपल्या मुलीप्रमाणे आपण तिला नांदवलं पाहिजे, तिचा आपण सांभाळ केला पाहिजे, प्रतिपालन केलं पाहिजे. किंबहुना दुसरी समस्या म्हणजे मुलींनी शिकायचं नाही ही एक समस्या आहे, तर हेही कुठेतरी थांबलं पाहिजे. प्रत शिक्षणाचा जो हक्क आहे, जो अधिकार आहे, आपण जे बोलतो राईट टू एज्युकेशन, हा right to education, education for all, शिक्षण हे सगळ्यांसाठी आहे, ते कोणा एकासाठी असं नाही आहे. त्यामुळे शिक्षणाचा अधिकार हा प्रत्येक मुलीसाठी, प्रत्येक स्त्रीसाठी, महिलेसाठी असायला पाहिजे. त्यामुळे हीही जी शिक्षणविषयक जी समस्या आहे तीही तितकीच लोकांना भेडसावते. त्यामुळे आजच्या काळातल्या ह्या ज्या काही समस्या आहेत, मग ते घरगुती हिंसाचार असेल किंबहुना बाहेर होणारे जे अत्याचार असतील, बलात्कार असतील, हे सगळंच थांबलं पाहिजे. आणि त्यासाठी स्त्री म्हणून आपण सक्षम होणं हेही तितकंच त्या वैयक्तिक पातळीवर तितकं गरजेचं आहे. आणि म्हणून समस्यांविषयीचं आपलं मत काय असेल तर अर्थात तुम्हाला तुमचं मत हे स्त्रियांच्या बाजूनेच दाखवायचं आहे, कारण तुम्ही तिथे स्त्रियांच्या समस्या मांडताय. त्यामुळे मुख्य प्रवाहामध्ये स्त्री कुठे असेल तर ती पुरुषाच्या खांद्याला खांदा लावूनच, म्हणजे एक प्रकारे स्त्री आणि पुरुष ही संसारथाची दोन चाकं असतात असं आपण म्हणतो. त्यामुळे त्याप्रमाणे आपण एकाच त-, तराजूवरती दोन्ही गोष्टींचा बॅलन्स जो काही समतोल आहे तो एकाच पातळीवर येणं हेही तितकंच गरजेचं आहे. आणि म्हणूनच समस्येविषयीचं माझं मत काय असेल तर ते सकारात्मक आहे असंच तुम्हाला तुमच्या उत्तराचा शेवट करायचा आहे. यानंतर पुढे पाहुण्यांचा पाऊस या संबंधी कथेत आलेला विनोद तुम्हाला आवडला का ते सकारण स्पष्ट करा. आता विनोद आहे, आपण मगाशीच बघितलं की वहिनींचा सुसाट सल्ला ही जी कथा आहे ही हलकी फुलकी आहे, विनोदपूर्ण आहे, नर्मविनोदी आहे, त्यामुळे शैलीसुद्धा अशीच आहे. आता पाठामध्ये आलेला विनोद नेमका कोणता आहे तो आपण याचं जाणून घेऊयात. नीलांजनाबाईंनी जेव्हा सुसाट सल्ला असा जेव्हा एक अर्थ किंवा किंबहुना जे चर्चासत्र जे भरवलं तेव्हा पाहुण्यांवर त्यांनी एक कोरडे ओढलेले आहेत. म्हणजेच काय, त्यांनी जे पाहुणे घरी येतात त्या पाहुण्यांना त्यांनी पावसाची उपमा दिली आहे. म्हणजेच काय, तर प-, पाहुणे म्हणजे हे पाव पाऊसच आहेत. ज्याप्रमाणे पाऊस हा कधीही कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळी अवकाळी कसाही न सांगता येतो, त्याप्रमाणेच पाहुणे हे सुद्धा कोणत्याही क्षणी कोणत्याही कारणासाठी कधीही कोणाचंही येऊ शकतं, येऊ शकतात. त्यामुळे ते कोण दुसऱ्याचा विचार नाही करत, पाहुणे कधी येतात, आपण काय जातोय, इतरांची गैरसोय होईल, गैरसोय होईल किंबहुना त्यांचं नुकसान होईल असा ते विचार नाही करत. आणि म्हणून नीलांजनाबाईंनी या ठिकाणी पाहुण्यांना पावसाशी तुलना केली आहे. ज्याप्रमाणे पाऊस हा कोणत्याही क्षणी येतो, कोणत्याही वेळी येतो, तसंच पाहुण्यांचं स्वरूप आहे. पाहुणेसुद्धा कोणत्याही क्षणी येतात, समोरचे कुठे असतील, बाहेर असतील, काय करत असतील, त्यांची परिस्थिती कशी असेल, त्यांची गैरसोय तर नाही होणार ना, ह्या सगळ्याचा विचार न करता ते कोणत्याही क्षणी आपल्या घरी येतात. तेव्हा मात्र जे पाहुण्यांचा जो पाहुणचार करायचा असतो तो सगळ्या पाहुणचारची जबाबदारी फक्त आणि फक्त घरातल्या स्त्रीवरती, घरातल्या बाईवरती येत असते. आणि म्हणूनच या सगळ्यावरती त्यांनी विरोध केलेला आहे. आणि एक प्रकारे पाहुणे या एका संकल्प गोष्टीवरती, या एका संकल्पनेवरती नीलांजनाबाईंनी कोरडे ओढलेले आहेत, ताशेरे ओढलेले आहेत पूर्णपणे. आणि म्हणूनच त्यांना थोडा पाहुण्यांचा ते धिक्कार करतायत असंच या ठिकाणी वाटतं. म्हणजेच काय, तर विरोधी मत आहे त्यांचं पाहुण्यांबद्दलचं असंच त्या ठिकाणी सांगू पाहतात. आणि म्हणून पाऊस आणि पाहुणे ही दोघं एकासारखेच आहेत, एकच आहेत असंच ते सांगू पाहतात. परंतु हा सल्ला देत असताना त्यांनी पाहुण्यांचा असा वेगळा उल्लेख कोणता केलेला नाहीये, त्यांनी पावसाचाच उल्लेख केलेला आहे. पाऊस हा ज्याप्रमाणे येतो त्याप्रमाणेच पाहुणे असतात, परंतु प्रकर्षाने कोणती गोष्ट दाखवायची असेल यामध्ये तर ती पाऊसच आहे असाच एक उल्लेख त्यांच्या सल्ल्यामधनं या ठिकाणी प्रतिबिंबित होत असतो. हे हा झाला उत्तराचा पहिला भाग. आता उत्तराच्या दुसऱ्या भागामध्ये काय लिहायचं असेल तर तो म्हणजे जेव्हा हा सल्ला किंबहुना हे म्हणणं, नीलांजनाबाईंचं म्हणणं जेव्हा निशाबाईंनी ऐकलं, आता निशाबाई वेगळ्या आहेत ह्या, निशाबाईंनी ऐकलं तेव्हा मात्र त्यांना थोडं वेगळं वाटलं. त्यांनी पाऊस या शब्दाचा शाब्दिक अर्थ घेतला, श-, शब्दशः अर्थ, आपण जेव्हा एक्झॅक्ट मिनिंग आपण जे म्हणतो इंग्लिशमध्ये ते शब-, शब्दशः अर्थ घेतला आणि त्या शब्दाचा पूर्ण अनर्थ झाला. तो झाला असा की त्यांनी खरं तर म्हणजे पाऊस ज्यावेळी त्यांनी म्हटलं निलांजनाबाईंनी, त्यावेळी निशाबाईंना खरंच पाऊस म्हणजे खरंच पाहुणे म्हणजे पाऊसच घेऊन येतात वगैरे वगैरे, किंवा पाऊसच आपल्या घरी येतो अशा प्रकारचा वेगळाच दुसरा तऱ्हेवाईक अर्थ घेतला आणि त्यामुळे एक हास्य कल्लोळ तर त्या ठिकाणी माजला आणि म्हणूनच सगळ्यांना एक हसू फुटलं. त्यांनी असं उत्तर दिलं त्यावरती निशाबाईंनी निलांजनाबाईंना, ते असं होतं की जर तुमच्याकडे पाऊस येतो नि-, निलांजनाबाई, तर तुम्ही त्यावरती कार्पेट का नाही टाकलं, किंवा म्हणून तुम्ही ताडपत्रीचा का नाही वापर केलात, किंवा तुम्ही ते, अ, वॉटरप्रूफ काय जे असतं ती प्रोसेस का नाही केली. अशा प्रकारचं जेव्हा त्यांनी एक उद्गार त्यांनी काढले त्यांच्या मुखातनं, तेव्हा मात्र सगळीचकडे एक हशा पिकला, सगळ्यांनाच हसू फुटलं आणि एक जो पाहुणे हा ही जी संकल्पना आहे किंबहुना तो जो एक गर्भित अर्थ आहे तो गर्भित अर्थ कुठेतरी मागे पडला आणि पावसाचाच एक वेगळा कुठेतरी अर्थ त्यांनी त्यांच्या, अ, मनातनं किंवा त्यांच्या, अ, मानसिकतेत त्यांच्या रुजला आणि तोच एक त्याच एका शब्दामुळे सगळ्या प्रेक्षक वर्गामध्ये एक वेगळा हशा पिकला आणि तो एक विनोदाचा एक वेगळा भाग, वेगळी घटना किंबहुना एक वेगळी गंमत त्या ठिकाणी साकाराला आली असंच म्हणावं लागेल. आणि म्हणूनच शब्दाचा अनर्थ झाला आणि या ठिकाणी पाहुण्यांचा पाऊस हा जो आपण जो शब्द आहे त्या शब्दसमूहातला कथेत आलेला जो विनोद नेमका काय आहे आणि त्याचं कारण काय, तर ते सकारण म्हणजे हे दोन टप्पे आहेत त्यातले. एक म्हणजे निलांजनाबाईंचा जो त्यांनी पाहुणे आणि पाऊस यांची दोन तुलना करून त्यांनी जो मांडलेला आहे, आणि दुसरा म्हणजे निशाबाईंनी घेतलेला त्याचा शब्दशः अर्थ. त्यामुळे सगळंच म्हणजे जो शाब्दिक अर्थ, जो शब्दशः अर्थ घेतला त्यामुळे विनोद घडला आणि सगळ्या प्रेक्षक वर्गामध्ये एक हास्यकल्लोळ माजला, हशा पिकला. त्यामुळे तुमचं उत्तर या दोन टप्प्यांमध्ये तुम्हाला मांडायचं आहे. शेवटचा जो प्रश्न आहे आपला जो अतिशय महत्त्वाचा आहे तो म्हणजे अभिव्यक्तीचा. त्यातला प्रश्न असा आहे, स्त्रीने स्वतःच्या आत्मसन्मानाला जपले पाहिजे याविषयीचे तुमचे विचार मांडा. आता इथे पूर्ण तुम्हाला स्त्रीवाद मांडायचा आहे, म्हणजेच काय फेमिनिझम ही जी कॉन्सेप्ट आहे आपल्या समाजशास्त्रामध्ये, आपण जे सोशॉलॉजीमध्ये जे बघतो आपण कॉन्सेप्ट, ही कॉन्सेप्ट तुम्हाला इथे मांडायची आहे. म्हणजेच काय तर स्त्रीचं जीव काय भावविश्व काय, तिचं जीवन काय, ती कशा प्रकारे संघर्षमय जीवन जगते, तिच्या आयुष्यात येणारे अडथळे, आव्हानं आणि ती कशा प्रकारे प्रत्येक संकटाला सामोरी जाते, तोंड देते, या सगळ्याचा लेखाजोखा तुमच्या उत्तरामध्ये असणं अतिशय गरजेचं आहे. समर्पक मांडणीमुळे तुम्हाला तुमचं उत्तर मांडायचं आहे. हे मांडत असताना पहिलं तु-, म्हणजे तुम्हाला उत्तराची सुरुवात अशी करायची आहे, स्त्री, कोणतीही स्त्री ही आपल्या समाजाचा अविभाज्य घटक आहे. त्यामुळे विश्व म्हणजे प्रत्येक मानवाचा जो जन्म होतो तोच मुळात स्त्रीमुळे होतो आणि म्हणूनच स्त्रीचं असणारं जे अनुभव विश्व आहे किंबहुना जे भावविश्व आहे ते मुळातच विस्तृत आहे आणि ते तितकंच समृद्ध आहे. अ, संशोधनामध्ये असं म्हटलेलं आहे की जर या जगामध्ये, या विश्वामध्ये स्त्री नावाचा घटक जर संपुष्टात आला, पूर्णपणे संपून गेला, लोप पावला, लयाला गेला, तर या विश्वाचा विकास जो आहे किंबहुना विश्वच जे आहे आत्ताचं तेच मुळात पूर्णतः नष्ट होऊ शकतं आणि सृष्टीचं रूप हे पूर्णतः लयाला जाऊ शकतं, अशा प्रकारे म्हटलेलं आहे. त्यामुळे समाजातली ही जी दोन चाकं, आपण जी संसार रथाची दोन चाकं म्हणतो, स्त्री आणि पुरुष, ही स्त्री आणि पुरुष ही जितकी पुरुष जितके सक्षम आहेत तितकेच स्त्रिया सक्षम पाहिजे. परंतु आता होतंय काय, शारीरिक दृश दृष्ट्या स्त्री ही सक्षम नाही आहे, तितकी कणखर नाही आहे, परंतु लोकांची मानसिकता अशी आहे, समाजाची मानसिकता अशी आहे की स्त्रीनं कामं केलेली परवडतील, स्त्रीनं आर्थिकदृष्ट्या संपन्न असलेलं पत्करतं, परंतु स्त्रीनं मानसिकदृष्ट्या बौद्धिकदृष्ट्या संपन्न असलेलं, ब प्रगतशील असलेलं समाजाला परवडत नाही. आणि त्यामुळे इथेच समाजाचं कुठेतरी गणित चुकतंय असंच आपल्याला वाटतं. आणि म्हणून आपली या एका म्हणतात की साचे बंधात राहणारी जी स्त्री आहे, चूल नि मूल एवढंच काय ते फक्त स्त्रीचं विश्व, या एवढ्याच फक्त खाच खळग्यात तिचं फक्त जीवन होतं, त्या मर्यादेपलीकडे स्त्री ही नव्हतीच. म्हणजे आज आपण असं किती जरी म्हटलं असलो की स्त्री ही प्रगतीपथावर पोहोचली आहे, स्त्रीच्या भविष्यामध्ये किंवा स्त्रीच्या आयुष्यामध्ये काहीतरी बदल होत आहेत, स्त्रीने स्वतःमध्ये स्थित्यंतर घडवून आणलेली आहेत, स्त्रीने आपली साखळदोंड साखळदंड तोडलेली आहेत, बंधनं तोडलेली आहेत, तरीसुद्धा हे झालं सुशिक्षित समाजामधलं. उच्च विचारसरणीची जी लोकं असतात हे त्यांच्या गटातलं झालं. परंतु आपण जेव्हा अशिक्षित समाजातलं बघतो, ग्रामीण भागाकडे आपण जेव्हा बघतो, तेव्हा खेडेगावामधली स्त्री ही कशी आहे हे आजही जर आपण बघितलं तर त्या स्त्रीची जी विदारकता आहे, त्या स्त्रीचं जे खरंच दुःखद काय आयुष्य असेल हे जेव्हा तिच्या व्यक्तिमत्वाकडे आपण पाहतो ते तेव्हा आपल्याला ते प्रत्ययास येतं. आणि म्हणूनच स्त्रीचं असणारे भावविश्व हे खरं तर मुळात पोकळ नाही आहे, तर समाजानेच मुळात स्त्रीला कुठेतरी पोकळ केलेलं आहे, कुठेतरी बंदिस्त केलं आहे. आपण सीमा द बोवा यांच्या the the second sex यांच्या पुस्तकामध्ये असं म्हटलेलं आहे की स्त्री ही स्त्री नाही आहे, समाजाने तिला स्त्री म्हणून घडवलेलं आहे. आणि हा दाखला तिथे देणं अतिशय महत्त्वाचं तुमच्या उत्तरामध्ये, की तुमच्या म्हणजे एक प्रकारे आपलं आपण जे बोलतो ना की स्त्रीचं भावविश्व, स्त्री ही काय म्हणतात अबला आहे, ती सुबला नाही आहे, अबला आहे, अबला होती आता नाही आहे, परंतु सबला करण्यासाठी समाजाची काही काय म्हणू शकतो आपण जी मूलभूत जबाबदारी काय आहे हे सुद्धा समाजाने पारखणं हे तितकंच गरजेचं आहे. म्हणून the Seema the बोवा यांच्या the second sex या पुस्तकाचा हा संदर्भ या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा ठरतो. हे उत्तरात कुठेही नाही, हे थोडं बाहेरचं आहे, त्यामुळे जितके बाहेरचे संदर्भ तुमच्या उत्तरात द्याल तितकं तुमचं उत्तर अतिशय विलोभनीय ठरेल. त्यामुळे हे तुमच्या उत्तरामध्ये येणं अतिशय गरजेचं आहे. किंबहुना आपण पुढे असंही म्हणू शकतो की प्रतिभाशाली स्त्री आपण जी बघतो, आपण जी कल्पना करतो, प्रतिभाशाली स्त्री ही दिसत नसते, परंतु ती तिच्या आतल्यामध्ये असते. का? कारण समाजाने तिच्यावरती लादलेली बंधनं, व्या कुठेतरी सभा भरलेल्या असतील, चर्चासत्र असेल, तर तिच्यावरती बरेच दंडकं असतात, तिच्यावरती बरीच बंधनं असतात, आपण ज्याला ऑब्लिगेशन्स म्हणतो. हे सगळ्यामुळे स्त्रीचं भावविश्व किंबहुना तिच्यातली जी प्रगती आहे ही कुठेतरी खुंटत चालली आहे. आणि म्हणूनच तिच्यातला जो प्रगतीचा जो वाटा आहे, प्रगतीचा जो झरा आहे, तो त्याचंच पाणी कुठेतरी अडतंय का याची शंका आपल्या आपल्या मनामध्ये भोवते, आपल्या मनामध्ये उद्भवते. आणि म्हणूनच स्त्रीच्या स्वत्वाच्या आत्मसन्मानाला आप काय म्हणतात आत्मसन्मानाला जपले पाहिजे. ही जपणूक फार महत्त्वाची आहे. जर आपण आज आजच्या काळामध्ये अजूनही जर आपण आपण त्या भानावरती आलेलो नसू, स्त्रीवादाची जाणीव काय आहे, स्त्रीवाद काय आहे हे आपण जरी आपण अभ्यासलो नसू तरीसुद्धा भावनिकदृष्ट्या आपण तिचं भावविश्व समजून घेणं हे प्रत्येक तुम्हा लोकांचं कर्तव्य आहे. आणि म्हणून समाज म्हणून तिच्याकडे त्या योग्य दृष्टीने बघणं आणि तिला काय हवं आहे, तिच्या अपेक्षा काय आहेत, तिचं जाणीवा म्हणजे ती म्हणजे ती स्त्री, स्त्रीच्या जाणीवा नेमक्या काय आहेत, कुठे तिचं भावविश्व संपन्न होणं गरजेचं आहे, अपेक्षित आहे, या सगळ्याच गोष्टी बघणं किंबहुना जे स्त्रीविषयक ज्या समस्या आहेत, मग ते घरगुती हिंसाचार असेल किंबहुना बलात्कार असेल, अत्याचार असेल, सगळ्याच किंबहुना तिचं होणारं शोषण असेल, सगळ्याच बाजूंनी तिचं जर असं काय म्हणतात एक जखड काय म्हणतात ती सगळ्या बंधनामध्ये ती जखडली जात असेल तर मुळात तिची प्रगती होणं हे अशक्य आहे. आणि म्हणूनच या सगळ्यावरती, या सगळ्या समस्यांना पायदळी तुडवायचं असेल, या सगळ्यावरती जर ताशेरे ओढायचे असतील तर मला असं वाटतं की समाज म्हणून आपण सजग होणं, सुजाण होणं स्त्रियांच्या बाबतीत हे अतिशय मोलाचं आहे, मौलिक आहे. आणि म्हणून या सगळ्याच बाजूने विचार करता तिचा आत्मसन्मान जपणं, तिची जपणूक करणं आणि तिचं भावविश्व जपणं आणि ते पोहोचवणं इतरांपर्यंत हे तुम्हा लोकांचं कर्तव्य फक्त आजपुरतं मर्यादित नाही आहे, तर येणाऱ्या भविष्यकाळामध्ये सुद्धा तितकंच ते जपलं पाहिजे. तेव्हा कुठेतरी स्त्रीचं एक स्थान समाजामध्ये आपण जे मेनस्ट्रीममधली जी व्याख्या करतो, मुख्य प्रवाह, तेव्हा ते स्थान तिचं कायमस्वरूपी अढळ राहील, असाच एक आशावाद या उत्तराच्या शेवटी व्यक्त करावा असं वाटतो. त्यामुळे वहिनींचा सुसाट सल्ला या पाठाच्या माध्यमातून आपण जे तीन प्रश्न बघितले यामध्ये मग ते स स्त्रीविषयीच्या समस्या असतील किंबहुना पाठामध्ये आलेला जो विनोद असेल किंबहुना स्त्रीविषयीचा जो आत्मसन्मान असेल, सगळेच प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि एक प्रकारे पूर्णपणे स्त्रीवादी जाणीवेकडे झुकणारा हा पाठ आहे, ही कथा आहे. त्यामुळे विनोद विनोदी अंगाने जरी ही कथा असली तरीसुद्धा स्त्रीविषयीचं एक जे काय म्हणू शकतो जे गहिरेपण आहे किंबहुना तिच्यामध्ये असणारं ज्या ज्या नाना तऱ्हा आहेत त्या सगळ्याच तऱ्हा या पाठाच्या माध्यमातून आपल्याला अभ्यासाला मिळतात, पाहायला मिळतात. त्यामुळे हे सगळंच महत्त्वाचं होतं. यातल्या ज्या कुठल्या महत्त्वाच्या गोष्टी असतील त्या मी सांगितल्याच आहे. आणखी कोणते महत्त्वाचे पैलू असतील, बाजू असेल, विषय असतील, मुद्दे असतील, तेही जरी उत्तरामध्ये ॲड केले तरी चालू शकतील. अशा प्रकारे हाही पाठ इथे संपतोय. वळूयात पुढच्या पाठाकडे.